भारतीय कामगार सेनेचे अध्यक्ष
बस बस बस.
Arvind Sawant साहेब.
ती वायर ताणली जाते म्हणून तुम्हाला.
महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवराय, संविधान कर्ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांना अभिवादन करतो. आज सेलेबी नास ही तुर्की कंपनी, त्या तुर्कस्ताननं अलीकडे झालेल्या पाकिस्तानच्या युद्धामध्ये भारताच्या विरुद्ध उभे राहिले. अशा वेळेला देश म्हणून आपण एक राहिलं पाहिजे, हा संस्कार वंदनीय शिवसेना प्रमुखांचा. आदरणीय उद्धवजींनी सांगितलं, अरविंदजीने काही होऊ द्या, देश म्हणून आपण आज सरकारच्या सोबत राहणार आहोत. पण त्याच वेळेला तुर्कस्तानच्या कंपन्या बंद करण्याचा निर्णय झाला आणि मग सगळी कुऱ्हाड तुमच्यावर कोसळली. सेलेबी नास, तुम्हाला आश्चर्य वाटेल की ती कंपनी बंद पडते हे कुठून कळल्याबरोबर साहेबांचा मला फोन, अरविंद तिकडे काय चाललंय सेलेबी नासमध्ये? घार हिंडते आकाशी परिचे लक्ष पिल्लापाशी, असे आमचे उद्धवजी ठाकरे साहेब. इतकी काळजी की मला स्वस्थ बसू दिले नाही. मी म्हटलं साहेब तुम्ही निश्चिंत राहा, मला नको सांगू, मला दिसलं पाहिजे ते, मला दिसलं पाहिजे काय होते. म्हणून त्यांच्या आदेशानुसार परवा रात्री मी आलो. आपण सगळे आलात, मी तुम्हाला आश्वासन दिलं, वचन दिलं, ते Arvind Sawant म्हणून नाही दिलं, निव्वळ भारतीय कामगार सेनेचा अध्यक्ष म्हणून नाही दिलं, ते माझ्या उद्धवजी ठाकरे साहेबांचा आदेश होता म्हणून तुमच्या समोर आलो आणि सांगितलं की तुम्हाला सुरक्षा देणं हे आमचं कर्तव्य आहे. ते काम त्यांच्या मार्गदर्शनानुसार केलं. काल आपल्या नवीन येणाऱ्या इंडो थाई कंपनी बरोबर आपली बैठक झाली. यामध्ये संजय कदम हा जो काही वायुवेगाने फिरत होता, रात्रभर तिकडे त्याच्याबरोबरचे सगळे कार्यकर्ते फिरत होते आणि तुमच्या सोबत तुमचा पहिला मला सारखं सांगायचं, भाई तुम्ही थांबा, मला यांना पास देऊ दे, पहिलं पास देऊ दे, यांचा पास राहिला तर सगळं गोंधळ होणार आहे. आणि म्हणून तुम्हाला पहिली एंट्री देण्याचं काम संजय कदमांच्या मधून पास मिळवून देण्याचं झालं. आणि मग त्याच्यानंतर आम्ही काल भेट झाली. मलानी नावाचे त्यांचे सीएमडी काल आले होते. आपण त्यांना शब्द दिला, साहेब आपल्या आशीर्वादानं काल बैठक झाली. त्या बैठकीमध्ये आम्ही त्यांना पहिलं सांगितलं की आमचे कर्मचारी जेवढे आहेत तेवढे प्रत्येकाचे as is where is basis, जसे आहेत तसे, ज्या पदावर आहेत तसे, आणि सगळ्यात महत्वाचं जो पगार मिळतो त्या पगारावरच घ्यावं लागेल.
ते त्यांनी मान्य केलं. यांना वेतनही तेच मिळणार आहे. आमचा करार अलीकडेच वर्षभरापूर्वी झाला होता. उत्तम वेतन सेलेबी नासमध्ये मिळत होतं, ते नाथ आता इंडो थाईमध्ये मिळेल. सगळ्यांना सुरक्षा दिली, सगळ्यांना घेतलं जाणार, सगळ्यांना पगारही तोच दिला जाणार. तुम्हाला जे मिळते त्याच्यात कुठलीही कमतरता नाही. एकालाही घरी पाठवू देणार नाही म्हणजे देणार नाही.
उद्धव साहेब आगे बढ़ो, उद्धव साहेब आगे बढ़ो,
हे या ज्या आम्ही डरकाळ्या फोडतो ना, तेव्हा खरं खरं स्फुरण असतं ते मातोश्रीचं असतं. खरा आशीर्वाद मातोश्रीचा असतो. आदरणीय उद्धवजी ज्या पद्धतीने उभे राहतात आणि पाठपुरावा करतो, मला आश्चर्य वाटेल, आम्हाला असं वाटतं हा झाला, होईल होईल, ते शांत नाही बसत. ते म्हणतात मला माझा हा माझा शिवसैनिक आहे, जो माझा शिवसैनिक तिथे काम करतोय, मराठीवर काम करतोय, त्याला सुरक्षा देणं हे आपलं काम आहे, शिवसेनेचं काम आहे, भारतीय कामगार सेनेचं काम आहे. ते काम आज केलं आणि म्हणून तुम्ही सगळेजण आज खास करून कधी न आलेली मंडळी मातोश्रीत आली. काय भाग्य आहे तुमचं बघा. म्हणजे हे भाग्य असावं लागतं बरं का. वंदनीय शिवसेना प्रमुखांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या वास्तूत आपण येणं आणि आपल्याला आशीर्वाद घेणं याच्यासारखा सौभाग्याचा दिवस नाही. तुम्ही आज इथं आलात, तुमचं मनापासून स्वागत करतो आणि आदरणीय उद्धवजींना आपण आमच्या सगळ्यांच्या वतीनं, आपल्या सगळ्यांच्या वतीने शुभ.
आणि माझं नाही, तुमचं सगळ्यांचं कौतुक आहे.